सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाराष्ट्रातील पोलीस खात्यामध्ये पोलीस शिपाई चालक, एस आर पी एफ, तुरुंग शिपाई आदी पदांकरिता एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांची भरती होणार आहे. त्यासाठी राज्यातील सतरा लाख शहात्तर हजार बेरोजगार तरुणांनी अर्ज केले आहेत. हे अर्ज करणाऱ्यात एक्केचाळीस टक्क्यांहून अधिक उच्चशिक्षित आहेत. त्यामध्ये अगदी M B A, B Tech, अभियंता, डॉक्टर आदी पदव्या मिळवलेल्या सुद्धा आहेत. याचाच अर्थ एका जागेसाठी एकशे दोन उमेदवारांची परीक्षा होणार आहे. हे एक ताजं उदाहरण आहे. बेरोजगारीचे हे भयानक वास्तव सर्वच क्षेत्रांमध्ये दिसून येत आहे. भारतात त्र्याऐंशी टक्के तरुण बेरोजगार आहेत असे आंतरराष्ट्रीय अहवालांनी सुद्धा सांगितले आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव झाल्यानंतरच्या अठराव्या लोकसभेची निवडणूक सध्या सुरू आहे. स्वातंत्र्यानंतर बेरोजगारीचा एवढा मोठा दर असून सुद्धा गेली दहा वर्षे सत्तेवर असलेल्या सरकारकडून वाढत्या बेरोजगारीबाबत प्रचारांमध्ये चकार शब्द काढला जात नाही. ही अतिशय गंभीर बाब आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचे आक्रमण कसे वाढत आहे याची चर्चा सातत्याने केली जाते, पण त्याचवेळी बेरोजगारीचा आकडा किती वाढत आहे याकडे डोळेझाक केली जाते आहे. मुळात विकास कुणाचा आणि कशासाठी हा प्रश्न निर्माण झाला आहे. जॉबलेस नव्हे तर जॉब लॉस विकास हा शेवटी भकास मार्गावरचा विकास असतो. एकीकडे काम करू शकणाऱ्यांना नोकऱ्या नाहीत, तर दुसरीकडे कामावर असलेल्या कामगारांचे हक्क डावलले जात आहेत. हजारो नव्हे तर लाखो लघुउद्योग बंद पडले आहेत. अर्धवेळ व पूर्णवेळ बेरोजगारांची पातळी वाढली आहे. अन्नधान्याऐवजी अगदी पैसे देणारी पिके वाढल्यामुळे ही रोजगार निर्मिती घडली आहे. विकासाच्या महामार्गाचे स्वप्न बघत असताना शेतकरी, भूमिहीन, शेतमजूर, बेरोजगारी आणि आत्महत्या हे दुष्टचक्र वास्तवात आकारल्या जात आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत मतदान करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मतदार राजाने जागरूक राहून मतदान करायला हवे. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.